मौजे वगरवाडी ग्रामपंचायतने तार कंपाऊंड करून शेताचा व वीट भट्टीचा रस्ता बंद केल्याने शेख अहमद शेख चांद यांचा आमरण उपोषणाचा चौथा दिवस. वगरवाडी ग्रामपंचायतने तार कंपाऊंड करून रस्ता बंद केल्याने तहसील कार्यालयासमोर 6 जानेवारीपासून शेख अहमद शेख चांद यांचे आमरण उपोषण. तलाठी सज्जा मंडळाधिकारी यांनी पंच बोलावून पंचनामा करून औंढा तहसीलदारांना केला अहवाल सादर. परभणी राज्य महामार्ग ते वगरवाडी तांडा जाणारा गट क्रमांक 62 पासून गावठाण वगरवाडी येथून रस्त्याची पाहणी करीत वगरवाडी ते वगरवाडी तांडा रोडवरून गट क्रमांक 62ला रस्ता देणे योग्य असा अहवाल तलाठी मंडळाधिकारी यांनी तहसीलदारांना केला सादर. यावरून असे दिसून येते की वगरवाडी ग्रामपंचायतचे ग्रामसेवक सरपंच यांनी गट क्रमांक 62 समोरील संगणमताने रस्ता बंद केला. आमरण उपोषणाची दखल घेऊन औंढा गटविकास अधिकारी यांनी सरपंच ग्रामसेवक यांना आदेशित करीत वगरवाडी ग्रामपंचायतच्या मूकसंमतीने संगणमताने रस्ता बंद केल्याप्रकरणी निर्देशित करण्यात आले की गट क्रमांक 62 मधील गावठाण अंतर्गत विलंब न करता तात्काळ अतिक्रमण हटवणे असे पत्र शेख अहमद शेख चांद यांना देण्यात आले. परंतु रस्ता बंद केल्याचे तार कंपाऊंड तसेच अतिक्रमण वगरवाडी ग्रामपंचायत काढणार नाही तोपर्यंत आमरण उपोषण मागे घेणार नाही असा इशारा उपोषणकर्त्यांनी दिला आहे. वगरवाडी ते कोंडशी जाणाऱ्या रस्त्यालगत असलेले अतिक्रमण हटविण्याकरिता शेख अहमद शेख चांद हे निवेदन देऊन औंढा नागनाथ तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसल्याने वगरवाडी ग्रामपंचायतचे सरपंच ग्रामसेवक हे गट क्रमांक 62 समोरील अतिक्रमण हटवून वीटभट्टीला व शेताला जाण्यासाठी तार कंपाऊंड काढणार का असा प्रश्न निर्माण झाला आहे. गट क्रमांक 62च्या मालकी हक्कासमोरील अतिक्रमण हटवून शेख अहमद शेख चांद यांना गट क्रमांक 62 मध्ये जाण्यासाठी मूकसंमतीदार शेताला व वीटभट्टीला रस्ता खुला करून देण्यात का असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित होत आहे. औंढा नागनाथ तहसीलदार यांनी उपोषणाची दखल घेऊन शेख अहमद शेख चांद यांना न्याय द्यावा अशी उपोषणकर्त्यांची न्यूज 91च्या माध्यमातून जाहीर मागणी होत आहे. न्यूज 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
माझी जमीन वगरवाडी तांडा वगरवाडी रस्त्यावर आहे. वगरवाडी गट क्रमांक 62मध्ये माझी जमीन आहे. जमीन ही रोडच्या लगत आहे. वगरवाडी तांडा जाणारा रस्ता आहे. रस्त्याच्या मध्यपासून 10 मीटर एवढी त्याची हद्द आहे. परंतु ग्रामसेवक व सरपंच वगरवाडी यांनी तार नाली मारून तार कंपाऊंड केले. माझ्या शेताला जाण्या येण्याचा रस्ता बंद केला. पंचनामा मंडळ अधिकारी यांनी पंचनामा केला. पंचनामामध्ये रोडपासून 15 ते 20 फुटं अंतरावर माझी जमीन आहे असा उल्लेख केला. तरी शासनाने माझ्यावर अन्याय झालेला आणि अतिक्रमण केलेले तार कंपाऊंड हे काढून टाकावे, तोपर्यंत उपोषण माझा हटविण्यात मी उठणार नाही.
ओके.